मात्र विधानसभेमध्ये मात्र अपयश आल्याचं पाहायला मिळतंय, कसं पाहताय?
बघा, महाविकास आघाडीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाचा एक अपप्रचार केला की संविधान अ, अडचणीत आहे, संविधानावरती भाजपा घाला घालतंय, अशा चुकीच्या पद्धतीच्या अफवा त्यांनी उठवल्या आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये प्रचंड गैरसमज निर्माण करण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि त्याचा त्याला फायदा झाला. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना संविधानाचा मुद्दा घेता येत नव्हता आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं इतक्या असंख्य योजना केल्या की त्या सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचल्या. ते सगळे लाभार्थी हे भाजपा आणि महायुतीच्या सोबत उभा राहिले आणि त्यामुळं महायुतीला, भाजपाला मोठ्या प्रमाणात यश आलेलं आपल्याला बघायला मिळत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होऊ नयेत असा विरोध जे आहे ते मनोज जरांगे पाटलाचा असल्याचं देखील बोललं जात आहे, कसं पाहताय?
झाले ना, शपथ पण झाला, आता त्या बोलण्याला काय महत्त्व आहे?
आता ते म- ह्याचं पण अ, उपोषणाला बसण्याचं देखील अल्टिमेटम देत आहेत.
कुणी उपोषणाला बसावं, कशावरती आंदोलन करावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. लोकशाहीनं अधिकार दिलेले आहेत, त्यांनी का उपोषण करायचं ते त्यांनी ठरवावं. सरकारनं मराठा समाजाला वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे आणि ते आरक्षण टिकलेलं आहे. ते आरक्षण टिकवण्यासाठी आता आमचं सरकार प्रयत्न करतंय आणि त्यामध्ये शंभर टक्के यशस्वी होईल. त्यामुळे कुणी आंदोलन करावं, काय आंदोलन करावं, कोणतं आंदोलन करावं आणि कुणाच्या विरोधात करावं, तर तो त्यांचा अधिकार आहे. परंतु देवेंद्रजींना टार्गेट करण्यामुळं काय होतंय मराठातल्या लोकांनी दाखवून दिलंय.
लोकसभेमध्ये ओबीसी आहे तो कुठेतरी भरकटला आणि विधानसभेमध्ये एकत्रीकरण आला असं.
अरे, ओबीसींचं तर फार मोठं यश आहे. ओबीसी पूर्ण क्षमतेनं, पूर्ण ताकदीनिशी भटका विमुक्त, गावगाड्यातला अठरा पगड जातीतला बारा बलुतेदार आणि गरीब मराठा आणि सगळे युवा, हे महिला भगिनी ह्या सगळ्या महायुतीच्या पाठीमागे उभा राहिल्या. त्यामुळे तर इतका मोठा विजय मिळाला ना. त्यामुळे हे सगळे घटक एकत्रित झालेले आहेत आणि देवे देवाभाऊच्या पाठीमागं ठामपणे उ- उभा राहिलेले आहेत.
धन्यवाद. हे होते गोपीचंद पडळकर आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर ससाने सोबत सूर्य न्यूज मीडिया, मुंबई.